दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
रायगड जिल्ह्यातील गोरेगाव येथे नुकत्याच झालेल्या एका कार्यक्रमात चिमुरड्या अन्वी गोरेगावकर या बालकलाकाराने आपल्या लावणी नृत्याने सर्वांचेच लक्ष वेधून घेतले. प्रसिद्ध लावणी नृत्यांगना हिंदवी पाटील यांनी अन्वीच्या नृत्याचे तोंडभरून कौतुक केले आणि तिच्या नृत्य कौशल्याने प्रभावी होऊन आपल्या बोटातील अंगठी अन्वीला भेट दिली. गोरेगावमधील सामाजिक कार्यकर्ते नरेश आहिरे यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित अभिष्टचिंतन सोहळ्यासाठी हिंदवी पाटील यांनी विशेष उपस्थिती नोंदवली होती. या कार्यक्रमात स्थानिक कलाकारांनी आपल्या कलेने रंगत आणली, पण सर्वांचेच लक्ष वेधून घेतले ते म्हणजे अन्वी गोरेगावच्या लावणी नृत्याने. अन्वीने तिच्या नृत्यातून लावणीच्या पारंपरिक अदाकारी आणि उत्साह यांचा अप्रतिम संगम सादर केला. अन्वीच्या नृत्य प्रदर्शनाने उपस्थित प्रेक्षकांसह हिंदवी पाटील यांनाही आश्चर्याचा धक्का बसला. तिच्या नृत्यातील नजाकत, आत्मविश्वास आणि लयकारी पाहून हिंदवी यांना स्वतःला नृत्याचा मोह आवरला नाही. त्यांनी अन्वीसोबत मंचावर ठेका धरला आणि तिच्यासोबत नृत्याचा आनंद लुटला. अन्वीच्या नृत्याने प्रभावित होऊन हिंदवी यांनी आपल्या बोटातील अंगठी काढून तिला भेट दिली आणि तिच्या पाठीवर कौतुकाची थाप दिली. अन्वीच्या नृत्यात लावणीची जादू आहे. इतक्या लहान वयात तिने दाखवलेली कला खरोखरच कौतुकास्पद आहे, असे हिंदवी पाटील यांनी सांगितले. अन्वीच्या या कामगिरीमुळे गोरेगावसह संपूर्ण रायगड जिल्ह्यात आनंदाचे वातावरण आहे. तिच्या या नृत्य प्रदर्शनाने ती भविष्यात लावणीच्या क्षेत्रात मोठे नाव कमवेल याची खात्री पटली आहे. lokshakti लाईव्हसाठी धनंजय कवठेकर, अलिबाग.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.